हॅलो नमस्कार सर्व लाडक्या बहिणी, फेब्रुवारी महिन्याची आतुरतेने वाट बघत असल्यामुळे आणि 28 दिवसांचा महिना आहे, तर आता लाडक्या बहिणीचा हप्ता हा लवकरात लवकर येईल अशी अपेक्षा ठेवणाऱ्या बहिणींसाठी आता आणखी एक धक्का सरकारने दिलेला आहे. मागच्या महिन्यातच बातमी आली होती आणि बऱ्याचशा भगिनींचे मागच्या महिन्यात फॉर्मसुद्धा रद्द झाले होते आणि त्यांना जानेवारी महिन्याचा हप्ता आला नव्हता. आणि आता फेब्रुवारी महिन्यात जवळजवळ 5.5 लाख महिलांचे अर्ज बाद केले असं सांगण्यात येत आहे. तर आता ह्या महिला कुठल्या आणि काय निकष आहेत आणि काय नियमावली नवीन म्हणजे ज्या काही पात्र महिला असतील त्यांच्यासाठी आहे, तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. तर आता सगळ्यात पहिलं सरकारनं असं सांगितलेलं आहे की ज्या कोणी पात्र महिला असतील किंवा ज्यांना कुणाला हप्ता भेटत असेल त्यांना जून महिन्यात दरवर्षी eKYC करावे लागेल आणि हयातीचा फॉर्म बँकेमध्ये जाऊन भरावा लागेल. म्हणजे दरवर्षी 1 जून ते 1 जुलै या दरम्यानमध्ये आपल्याला बँकेत जायचं आहे आणि बँकेत जाऊन आपलं eKYC करायचं आहे आणि त्यानंतर आपला हयातीचा फॉर्म बँकेत भरून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे आता 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या बहिणींचा फॉर्म वगळण्यात येणार आहे, अपात्र ठरणार आहेत त्या महिला आणि याच्यासाठी राज्य सरकार प्राप्तिकर विभागाची मदत घेणार आहे. तसेच RTOतर्फे चारचाकी महिला ज्यांच्या चारचाकी गाडी असलेली जी कोणी महिला असेल तिलासुद्धा याच्यातून अपात्र करण्यात येणार आहे आणि चारचाकी वाहन असलेल्या महिला जास्त करून अपात्र ठरलेल्या आहेत. त्यानंतर इतर कुठल्या सरकारी योजनेचा लाभ जर ती महिला घेत असेल तर तिला देखील या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे की जी कोणी महिला फॉर्म भरलेला आहे तिचं जर आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर तिचासुद्धा फॉर्म रद्द होऊन तीसुद्धा महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. त्यानंतर आधार कार्डवरील नाव, त्या बँकेतील पासबुकवरील नाव आणि योजनेचा फॉर्म भरतानाच जे नाव दिलेलं आहे याच्यामध्ये जर तफावत असेल तर त्या महिलेचा फॉर्मसुद्धा रद्द होऊन ती महिला अपात्र ठरणार आहे. आता हे सगळे निकष लाडक्या बहिणींसाठी केलेले आहेत, अगोदरपासूनच होते, फक्त इलेक्शनच्या वेळेस फॉर्मची कडक तपासणी न करता सरसकट महिला हा एकच निकष ग्राह्य धरून फॉर्म पात्र केले होते आणि योजनेचा लाभ सरसकट जवळपास सगळ्याच महिलांना दिले होता. परंतु आता इलेक्शननंतर एक एक निकष काटेकोरपणे सरकारकडून तपासला जात आहे. संपूर्ण सरकारी यंत्रणा काटेकोरपणे फॉर्मची तपासणी करत आहेत आणि त्याच्यातून ज्या कोणी अपात्र महिला असतील त्यांचे फॉर्म रद्द करून त्यांचा हप्ता जो आहे तो त्या महिन्यापासूनचा बंद करण्यात आलेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये खूप थोड्या महिला होत्या जे की ज्यांचा हप्ता आला नव्हता, परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये अतिशय काटेकोरपणे म्हणजेच की ज्यांच्याकडे चारचाकी आहे त्यांचासुद्धा फॉर्म अपात्र होणार आहे. त्यामुळे बरेचसे फॉर्म अपात्र होऊन बहिणींची संख्या जी आहे ती कमी झालेली आहे आणि वित्त विभागाकडून जवळजवळ 3,500 कोटी वर्ग करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे फेब्रुवारीच्या 22 तारखेपासून हप्ता वाटपास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच आजपासून आठवा हप्ता फेब्रुवारीचा मिळायला चालू झालेला आहे. मुंबईमध्ये सकाळी पैसे आलेले आहेत, तर बाकीच्या ज्या राहिलेल्या पात्र महिला असतील त्यांनासुद्धा उद्या परवा 2 दिवसांमध्ये पैसे येतील. आता याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाचा निकष माझा सांगायचा राहिला होता की जर समजा एखादी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असेल आणि तिने लग्न करून ती जर परप्रांतात किंवा नाही का परराज्यात ती स्थायिक झालेली असेल तर तिलासुद्धा या योजनेचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही जर स्थायिक असाल, तिकडचे तुम्ही जर रहिवासी असाल त्या राज्यामध्ये, तर तुम्हाला महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. तर तुम्हीसुद्धा eKYC दरवर्षी पात्र असाल तर जून ते जुलै या दरम्यान करावी लागणार आहे. हयातीचा फॉर्मचा दाखला जोडावा लागणार आहे. त्यानंतर तुमचं जर समजा आधार कार्ड लिंक नसेल तर पटकन ते आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्या. त्यानंतर नावामध्ये तफावत असेल तर ती तफावतसुद्धा आपले जे सेतू हे असतात, महा ई सेवा केंद्र असतात, तिथे जाऊन तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर करून घ्या. आणि मेन म्हणजे चारचाकी असेल तर त्या महिलांना अजिबातच लाभ भेटणार नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि फेब्रुवारी महिन्याचे तुमचे पैसे आले की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. आले तरी सांगा आणि नाही आले तरीसुद्धा सांगा, कधी आले ते सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुणाला शेअर करायचं असेल तर शेअर देखील करा. बाय.